PWD चे 'ठाकरे' इकडे लक्ष द्या...सगळीकडे हुकूमशाहीच चालू, डांबर कमी ऑईल जास्त, उपअभियंता गायकवाड यांच्या समोरच बोगस काम सुरू. उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले बीबीदारफळ रस्त्याचे काम सुरू झाले आहे. रानमसले बीबीदारफळ या दोन गावातील नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. सुरूही केले, परंतु काम सुरू असण्याचे सूचनाफलक देखील लावण्यास अधिकाऱ्यांनी रस दाखविला नाही. लांबच लांब रांगा या रस्त्यावर दिसून आल्या. शेतकरी, कामगार, रुग्ण यांची हेळसांड करण्याचा धक्कादायक प्रकार उपअभियंता गायकवाड यांच्या चुकीमुळे झाला आहे. एखाद्या खात्याचा प्रमुखच असा वागत असेल तर दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न रानमसलेकरांना पडला आहे. थेट हुकुमशाही पद्धतीने काम चालू असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले. ठेकेदाराच्या मनमानीने अधिकाऱ्यांच्या समोरच बोगस काम करण्यास सुरुवात. उंटावरून शेळी हाकणे हा प्रकार माहीत आहे, परंतु या रस्त्याबाबत चालू धावत्या डंपरमधून डस्ट टाकण्याचा अजब प्रकार दिसून आला. विशेष म्हणजे डेप्युटी इंजिनियरच्या समक्ष हा प्रकार सुरू होता. अधिकाऱ्यांपेक्षा ठेकेदारांच्याच हिताचे काम उत्तर सोलापूर तालुका बांधकाम विभागाकडून होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या धक्कादायक घटनेकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता ठाकरे हे कशा प्रकारे कारवाई करतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. या कामात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा देखील टक्का आहे अशा चर्चा सध्या उत्तर सोलापूर तालुक्यात होत आहे. काम उरकून बिल काढण्याची घाई ठेकेदारांपेक्षा अधिकाऱ्यांना जास्त दिसून आली.
दुसरा रस्ता ऑप्शन टू काय तर करायचं असेल.
अहो अर्धा रस्ता असतं सर, असं नसतंय. परमिट नाही काय नाही, उगं काय बी चाललं त्यांनी. मग संध्याकाळी करायचं ना तुम्ही, ट्रॅफिक कमी असताना.
संध्याकाळी होत नाही, टेम्परेचर लागतं याला.
मग संध्याकाळी होत ना, पण एक साईडला करायला पाहिजे, असं कधीच होत नाही. तुम्ही असं म्हणू नका, तुम्ही उगं काहीतरी सांगू नका.
हो, ते डस्ट मारायला लागते, त्या डस्टची घाण इकडे येते, त्याला चालत नाही.
पण ह्याच्या अगोदर कामं झालेले आहेत साहेब, मला माहीत आहे.
अहो झालेलं आहे, तुम्ही कसं बोलता?
अर्ध्यात करायला पाहिजे, अर्धा रस्ता रिकामा राहिला पाहिजे.
ही जी ट्रीटमेंट आहे त्याला घाण चालत नाही. हे झाडतायत पुढं, बघितलं का तुम्ही?
मग माहीत आहे की मग अर्धा करायला तुम्हाला कोण नको म्हटलं का?
मग इथं तुम्ही अर्धा केल्यावर ती डस्ट मारल्यावर ह्याची घाण येणार नाही याच्यावर?
कशावर?
कसं डांबर बसणार त्याच्यावर?
मग ते काढतील ना ज्यांच्याकडे टेंडर आहे ते.
नाही बाबा, तसं होत नसतंय.
हे असलं पद्धत चुकी. तुमचे परमिट नाही का ना? अधिकृत आहे का परमिट? रस्ता बंद करून 2-3 तास.
अधिकृत काय रस्ताच आमचा आहे, परमिटचं काय विषय?
अहो रस्ता बंद करायचा परमिट आहे का साहेब?
रस्ता तुमच्या रस्ता सर पूर्ण टॅक्स.
रस्ता बंद करायचा परमिट आहे का तुमच्याकडे अधिकृत काय?
थांबा एक तासभर, तासाभरात होतंय मोकळं.
नाही तर बोर्ड तर लिहायचं राहतं तुमचा एक तासभर असतं का काम चालू आहे, एक तासभर रस्ता बंद आहे म्हणून.
कुठला?
कुठं तुम्ही पुढे बोर्ड लावा, काहीतरी करा ना.
काम चालू होतं, बोर्ड नाही, काय नाही, सेफ्टी काय नाही.
ठीक आहे, बोर्ड लावून घ्या. बोर्ड लावून घ्या, बोर्ड लावून.
लोकांनी काय तिकडे पण बोर्ड नाही, तिथे लांगा थांबलेत लोकांच्या.
काम चालू आहे. नाहीतर तेवढं तेवढं बंद करून टाका सगळं.
एक बोर्ड नाही जागायला. आता तुम्ही सगळं लोक थांबल्यावर सांगताय, ह्यांना आधी काम करायचं ते करायला सूचना द्यायला काम आहे तुमचं डिपार्टमेंटचं.
चांगला रस्ता करत बसला, खराब रस्ते तसे तिथे सोडायचे हायवेला माहित आहे. जो पण कोण मरत तो पण कोण करत नाही. टेंडर देणारे पण शाणे असतात, टेंडर घेणारे पण शाणे.
गडबडीत आपलं कसं तरी शिदोडून आपलं चालू आहे.